श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात मराठी किंवा संस्कृत भाषेतून विठ्ठल रुक्मिणी मातेच्या पूजा केल्या जातात. मात्र श्री श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात तीस ते पस्तीस या मराठी कुटुंब एकत्रित असताना देखील मंदिर समितीच्या पुजाऱ्यांकडून हिंदीमध्ये पूजा केल्याचा दावा सोशल मीडियावर राहुल सातपुते यांनी केला आहे. मात्र पूजेचे मंत्र हे मराठी आणि संस्कृत भाषेतूनच केल्याचे स्पष्टीकरण मंदिर मंदिर समितीकडून देण्यात आले आहे. पंढरपुरात श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीतर्फे तुळशी अर्चन आयोजन करण्यात येते. माझ्या कुटुंबाने त्यात सहभाग घेतलेला. समितीच्या तुकाराम भवनात साधारणतः तीस ते पस्तीस कुटुंब पूजेसाठी जमली होती. समितीतर्फे एक गुरुजी स्टेजवर बसून सर्वांना सूचनांच्या माध्यमातून पूजा घडवत होते. सुरुवातीला त्यांनी मराठीत सूचना दिल्या. तेवढ्यात या तीस ते पस्तीस कुटुंबापैकी एक कुटुंब म्हणाले की त्यांना मराठी कळत नाही, म्हणून पूजा हिंदीत घ्यावी. गुरुजींनी लगेच होकार देऊन हसत हसत संपूर्ण पूजा हिंदीत सुरू केली. आपण महाराष्ट्रात आहोत. आमच्या कुटुंबाला हिंदी कळत नाही. मराठी महाराष्ट्राची राज्यभाषा आहे. त्यामुळे मराठी भाषेतच सूचना द्या. पण त्यावर गुरुजी चिडले. माईकवरूनच म्हणाले, या माणसाचा काय विषय आहे? सिक्युरिटी आणि समितीवाले इकडे या आणि या माणसांशी बोला. याशिवाय पुढे पूजा सुरू करता येणार नाही, असे म्हणून त्यांनी माईक बंद केला, असा दावा सोशल मीडियावरून राहुल सातपुते या इसमाने केले आहे.